चिपळूण तालुका असेल, रत्नागिरी जिल्हा असेल, हा पश्चिम महाराष्ट्र जोडणारा मध्ये कुंभार्ली घाट आहे आणि आज या घाटाची अवस्था जर आपण बघितली तर पश्चिम महाराष्ट्रापासून येणारा पर्यटक असेल, आमच्या कोकणातून जाणारा वैद्यकीय सुविधासाठी कराड किंवा सांगली मिरज ठिकाणी जाणारा पेशंट असेल, यांची एवढी अवस्था बिकट आहे की या घाटातून वर जाणं म्हणजे एक दिव्य स्वप्न सारखं आहे. माझी या निमित्ताने विनंती आहे, कारण आपण जवळजवळ गेल्या वर्षी 11 कोटी रुपये या घाटासाठी खर्च केले होते, परंतु ज्या पद्धतीने ते काम झालं पाहिजे होतं, ज्या पद्धतीने सार्वजनिक बांधकाम खात्याने लक्ष दिलं पाहिजे होतं ते न दिल्यामुळे या घाटाची खूप बिकट अवस्था आहे. आता इथं शंभूराजे पण आहेत, त्यांना माहिती आहे की चिपळूणवरून पाटणला यायचं असेल तर आमदारकीचा सिम्बॉल पण लपवून यावा लागतो, इतकी या घाटाची परिस्थिती बिकट आहे. माझी या निमित्ताने मागणी आहे की हा केलेल्या रस्त्याची चौकशी करणं आणि लवकरात लवकर हा घाट दुरुस्त करून देण्याची भूमिका या माध्यमातून व्हावी. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाममध्ये बोलत असताना अनेकांनी सांगितलं की त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातले रस्ते अतिशय बिकट आहेत. सरकारी पक्षातले आमदार आणि विरोधी आमदार यामध्ये काय ह्यावेळी फारशी तफावत नाही, सगळ्यांच्याच मतदारसंघातल्या रस्त्यांची अवस्था बिकट आहे, त्यामुळे हे रस्ते चांगले झाले पाहिजेत.
किती वाजता बंद करायचं, किती वाजता सुरू होईल ते? पोलीस म्हणजे इथे कोणा तळेकर मॅडम नाही का? तळेकर मॅडम, तळेकर मॅडम
कोकणाला साकवाची गरज आहे, साखर निर्मिती होणं गरजेचं आहे, साकवाचा प्रोग्राम त्या निमित्ताने होणं गरजेचं आहे.
कोण? पुढची
आदरणीय अजितदादा इथे बसलेले आहेत. अजितदादांना कोकणाच्या हापूसचा स्वाद माहिती आहे, चव माहिती आहे, किपिंग क्वालिटी माहिती आहे. सकाळी भास्कर शेटने हा विषय जोरदारपणे मांडलेला आहे, पण दादा आहेत म्हणून मी मांडतो की कोकणातला हापूस रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातल्या आंब्यालाच हापूसचा दर्जा आणि मानांकन मिळालं पाहिजे.
कितीला बंद करायचं? 3 3 13.
बलसाडच्या आंब्याला जे मानांकन देण्याचं धोरण चाललंय त्याला आज आपण सगळ्यांनी मिळून विरोध केला पाहिजे.
कितीला बंद करायचं?
आपलं सगळं महाराष्ट्राचं सरकार आमच्या कोकणाच्या पाठीशी राहणं या निमित्ताने गरजेचं आहे.
कोण बोलणार?
डॉक्टर बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठ त्या अनुषंगाने चेन्नईच्या कोर्टात गेलेली आहे.
मंत्री कोण बोलणार?
माझी आग्रही मागणी आहे, मामा साहेब एक शेतकऱ्याचा मुलगा आज कृषी मंत्री आहे, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि त्यांनी आम्हाला कोकणाला न्याय द्यावा. आम्ही तुमच्याकडे मदत करा किंवा आमचा शेतकरी आत्महत्या करतोय म्हणून आम्ही कधी मागणी करत नाही, फक्त आमचा हापूस आंबा आमचा हक्क आहे, तो देण्याबाबतचा तुम्ही निश्चितपणे विचार कराल, हा विश्वास या निमित्ताने करतो. फळपीक विमा योजनामध्ये देखील अनेक अडचणी आहेत, ज्यामध्ये आंब्याची साधारणपणे 15 मे मुदत असते, ती आम्हाला कुठेतरी 15 जूनपर्यंत दिली पाहिजे, कारण शेवटचा टप्पा आमच्या काढणीसाठी खूप वेळ त्याला जातो, त्या पद्धतीचं तेही काम गरजेचं आहे. मनरेगाच्या कामात जिओ टॅगिंग मध्ये देखील खूप अडचणी येतात, त्यामध्ये देखील मार्ग काढून पूर्वीप्रमाणे ते करणं खूप गरजेचं आहे.
किती वाजता सुरू करायचं? किती वाजता सुरू करायचं?
कोकणात बांबू लागवड झाली पाहिजे असं आपण म्हणतो, आणि बांबू लागवडीच्या माध्यमातून अनेक गोष्टी चांगल्या आपल्याला करता येणं शक्य आहे. पण आज आपल्याला माहिती आहे का, बांबूची नर्सरी एक विशिष्ट लोकांच्या हातात आहे. ह्याच नर्सरीतून घेतली तीच रोपं तुम्हाला लावता येतात आणि ती 25 रुपयाने मिळतात. जी 7 ते 8 10 रुपयांनी मिळणारी रोपं 25 रुपयाने घ्यावी लागतात. माझी आग्रहाची विनंती आहे की कोकणात जर बांबू करायचा असेल तर विशेषतः तिथली जात माणगा आणि चिवा ह्या जाती तिथल्या खूप उपयोगी आहेत. त्यामुळे स्थानिक लोकांना नर्सरी करायला प्रोत्साहन दिलं पाहिजे. शासनाने नर्सरी केली पाहिजे, वनविभागाने नर्सरी केली पाहिजे आणि ठराविक नर्सरीतूनच घ्याव्या ही मागणी आमच्यासाठी नको. ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये देखील शेतकऱ्यांना अनेक अडचणी येतात. मी डिटेलमध्ये सांगत नाही, मामांची भेट घेऊन या सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करेन. आदरणीय दादांना मी या निमित्ताने एक विनंती करेन की जी सिंधुरत्न योजना आहे ती आता आमची बंद झालेली. माझी आग्रही मागणी आहे की आमच्या दोन्ही जिल्ह्यातल्या आमदारांना एकत्रित बैठक घ्या.
मॅडम, याच्या पुढची काढून द्या ना, पुढची लिस्ट काढा.
त्या सिंधुरत्न योजनेअंतर्गत अनेक चांगल्या योजना तिथं अंमलात आलेल्या आहेत. त्यामध्ये जर काही आपल्याला वेगळ्या पद्धतीची कार्यवाही करायची असेल तर त्याचाही विचार करा. तिथल्या स्थानिक आमदारांना विचारात घेऊन सिंधुरत्न योजना कोकणसाठी एक आमच्या दोन जिल्ह्यांसाठी वरदान आहे. ती योजना दादा बंद करण्याचा हट्ट न करता ती योजना पुन्हा चालू करण्याचा आपण प्रयत्न करावा, एवढंच या निमित्ताने सांगतो.
एकच एकच मंत्री, एकच मंत्री.
त्याचबरोबर अन्य प्रकल्पासाठी औद्योगिक दराऐवजी कृषी AG other transformer देण्याचं धोरण देखील आपण निश्चित करावं. त्याचबरोबर स्मार्ट प्रकल्पाचा अंमलबजावणी करत असताना अनेक अडचणी येतात. आमच्याकडे एक बांबाडे नावाचा धामणीला शेतकरी आहे.
चला, कन्क्लूड करा.
25 लाख रुपये त्यांनी कर्ज काजू फॅक्टरीला घेतली, त्याला आग लागली, सगळं नुकसान झालं. त्याला फक्त 1 लाख रुपये विमा कंपनीने दिला. ह्या खूप अन्यायकारक आहे, तर त्याचाही विचार करून तर त्याचा आपण विचार करावा.
चला, कन्क्लूड. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
सन्मान.